मालेगाव तालुक्यातील दाबडीच्या अन्नपूर्णा लाकडाच्या वखारीत कटर मशीनच्या पात्यात सापडून एकाचा दुर्दैवी मृत्यू दडापासून शिर वेगळे नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील दाबडी येथील अन्नपूर्णा नावाच्या लाकडाच्या वखारीत एक तरुण गोकुळ उका पवार हा कटर मशीनच्या पात्यात येऊन मरण पावल्याची धक्कादायक घटना घडली आहे सदर तरुण याच ठिकाणी काम करत असल्याची माहिती मिळाली आहे सदर घटनास्थळी पोलिसांनी भेट देऊन पंचनामा केला असून पुढील तपास पोलिसांनी सुरू केला आहे मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हा तरुण बुधवार दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी मालेगाव तालुक्यातील दाबडी येथील अन्नपूर्णा नावाच्या लाकडाच्या वाकरीत काम करण्यासाठी आला होता काही वेळानंतर तो पातेच्या दिशेने चालत असताना त्याचे शिर वेगळे झाले असे घटनास्थळावरील सीसीटीव्ही मध्ये दिसत आहे प्रथम दर्शनी ही आत्महत्या असल्याचे निदर्शनास येत असल्याची माहिती समोर येत आहे परंतु पोलीस तपासानंतर ही आत्महत्या आहे की नाही हे सिद्ध होईल इथे जी घटना झाली वखरीवर आदिवासी समाजाचा मुलगा एक सर्वसाधारण एकदम गरीब कुटुंबातला तो इथं रोजीरोटी कमवत होता त्याची परिस्थिती जर पाहिली ती आता अचानक ज्याच्या नशिबात होत ती गोष्टी घडून गेलेली आहे तर त्याला दोन लहान लहान मुलं आहे त्याचही काही जास्ती मोठ वय नाही सत्तावीस अठ्ठावीस त्याचं वय आहे तर जी घटना घडली ती घडून गेलेली आहे गे तर समोरच्या मालकांनी कमीत कमी त्याची फॅमिलीचा विचार करून काही गोष्टींचा निर्णय देवा तरी साधारण साडे अकरा बाराच्या दरम्यान घडलेली असेल गोकुळ उखा पवार रोकडबा नगर दाबाडी तर आमच्या गावकऱ्यांच्या वतीने आमची सगळ्यांची तीच अपेक्षा आहे त्याच शेवटी की नातेलेक म्हणताय की जतपर्यंत काही निर्णय ठोस इथं आमजाला होत नाही तत्पर्यंत आम्ही बाकीच्या पुरुष गोष्टी होऊ देणार नाही असं नातेवाईकांचं सगळ्यांचं म्हणणं आहे आणि आम्ही गावकऱ्यांची सुद्धा आमची सुद्धा तीच भूमिका आहे बस एवढं बोलून थांबतो मी yes, यस ट्वेंटी फोर मराठीसाठी मुक्ताराम बागोल नाशिक